श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांची कृपा तुम्ही व तुमच्या परिवारावरती सदैव राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो, आपण पाहतोय की येणाऱ्या चौदा जानेवारीला मकर संक्रांती आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी भोगी हा सण आहे, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. तर हा भोगी सण हा कशा पद्धतीने साजरा केला जातो व त्याचे महत्त्व काय आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. भोगीचा सण हा उद्या आहे, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. तर आता आपण बघूया की भोगीचे महत्त्व काय आहे ते. तर बघा, मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच करीदिन. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगी असते. भोगीच्या दिवशी जुन्या व वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या उपभोगाचे व आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्र आहेत त्यांची पूजा केली जाते आणि भोगीच्या दिवशी सर्व महिला ह्या डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करतात. भोगीच्या दिवशी हे विशिष्ट पदार्थ तयार केले जातात. ते विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला घरी बोलावलं जातं. जर तिला जेवायला येणं शक्य नाही झालं तर त्या पदार्थांचा शिधा हा तिच्या घरी पोहोच केला जातो. यालाच भोगी देणं असं म्हणतात. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी प्रत्येक घराघरामध्ये शिजवली जाते. भोगी याचा अर्थ आनंद असा आहे. भोगी हा आनंदाचा व उपभोगाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी आपले घर व घराच्या समोरचा सर्व परिसर हा स्वच्छ केला जातो. आपल्या दारासमोर पाणी मारलं जातं व घराच्या दारासमोर छान अशी रांगोळी काढली जाते. घरातील सर्व सदस्य हे पाण्यामध्ये तीळ टाकून किंवा उटणं टाकून अंघोळ करतात. त्याच्यामुळे येणारा ऋतू बाधत नाही असं म्हटलं जातं. तसेच घरातील सर्व सदस्य हे नवीन कपडे घालतात किंवा या भोगी या सणाला सर्वजण नवे कपडे घातले जातात. मुली व महिला ह्या नवीन अलंकार धारण करतात. नवीन लग्न झालेल्या मुली ह्या सासरी गेलेल्या असतात, तर त्या मुली ह्या भोगीचा आनंद साजरा करण्यासाठी माहेरी येतात व आपल्या कुटुंबासोबत भोगीचा आनंदोत्सव हा साजरा करतात. मित्रांनो, या भोगीच्या सणादिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे, म्हणजेच भोगीची भाजी आणि सर्व ह्या भोगीच्या भाजीसाठी सर्व प्रकारच्या भाज्या ह्या एकत्र केल्या जातात आणि त्या भाज्या ह्या एकत्र करून ही भाजी केली जाते. तर त्या भाज्या कोणत्या हे आपण बघूया. प्रामुख्याने त्याच्यामध्ये हरभरा वापरला जातो, पावटा वापरला जातो, वांगी, बोरं, वाटाणा, गाजर, शेंगदाणा, चाकवत आणि तीळ भाजून वापरले जातात इत्यादी सर्व भाज्या वापरल्या जातात.
ह्या सर्व भाज्या वापरून ती भाजी केली जाते आणि त्या भाजीसोबतच खायला बाजरीची भाकरी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. त्याच्यासोबतच वांग्याचं भरीत आणि राळ्याचा भात केला जातो. काही ठिकाणी राळ्याचा भात करत नाहीत, काही ठिकाणी राळ्याचा भाग भात हा करतात. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. भोगीच्या सणादिवशी ही तीळ लावलेली बाजरी भाकरी खाण्याची पद्धत सगळीकडे आहे. भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते, तर काही ठिकाणी शेंगदाण्याचा कूटसुद्धा या भाजीमध्ये घालतात, तर काही ठिकाणी शेंगदाण्याचा कूट घालत नाही, फक्त तिळकूट घालतात. कारण प्रत्येकाची ही भाजी करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. भोगी या सणाच्या माध्यमातून संतुलित आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. या दिवशी सवाष्णीला आपल्या घरी जेवायला बोलावलं जातं व तिचं आदरातिथ्य करतात आणि ज्यांना यायला शक्य झालं नाही अशा सवाष्णींच्या घरी हा शिदा घरपोच दिला जातो. तर त्यालाच भोगी असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्या दिवशी आपल्या घरातील सर्व देवांची पूजा केली जाते, तसेच सूर्याची सुद्धा पूजा केली जाते व सर्व पदार्थ जे काही पदार्थ केलेत त्या सर्व पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि कुटुंबातील सगळेजण जेवण करतात. काही राज्यांमध्ये होळी पेटवून आहुतीसुद्धा दिली जाते. असे म्हणतात की त्या आहुतीमध्ये जे काही जुन्या गोष्टी किंवा ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा त्याग केला जातो. म्हणून काही राज्यांमध्ये भोगीच्या दिवशी ही आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी हे उदंड पीक मिन पिकावं म्हणून ठिकठिकाणी प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. की असं म्हटलं गेलं आहे की ठिकठिकाणी लोकांची पिकं आहेत ती चांगल्या प्रमाणामध्ये पिकावीत म्हणून काही ठिकाणी प्रार्थना केली होती. शेतात आलेल्या नवीन पिकांचा उपभोग घेणं म्हणजेच भोगी होय. अशा प्रकारे भोगी हा सण साजरा केला जातो. थोडक्यात पाहायला गेलं तर भोगी या सणादिवशी ज्या काही वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या काही जुन्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा हा त्याग केला जातो आणि सूर्यदेवाची प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे भोगी हा सण किंवा मकर संक्रांत हा सण सगळे मिळून आनंदाने साजरा करतात. तर थोडक्यात सांगायला गेलं तर भोगी हा सण आनंद देणारा, उपभोग देणारा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.